पुणे महानगरपालिका निवडणुकीला काही दिवस शिल्लक राहिलेले असून प्रभाग क्रमांक पंधरा मधील मांजरी, साडेसतरा नळी आणि शेवाळेवाडी परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अजित दत्तात्रय घुले, जोशीला जितीन कांबळे, पुरुषोत्तम शिवाजी धारवाडकर, शिवानी रुपेश तुपे सर्व उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवात झाली असून हडपसर विधानसभेचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले यांच्या मार्गदर्शनात साडेसतरा नळी परिसरात प्रचाराला सुरुवात करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचं दिसून आलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार अजित दत्तात्रय घुले म्हणाले की नागरिकांचा आशीर्वाद पाठीशी भक्कम आहे, नागरिकांची कामं केली आहेत आणि करत राहणार. पक्षानं आमच्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल तसेच जनतेची निस्वार्थ सेवा करण्याची संधी दिली, जनतेची कामे करण्यासाठी मी कटिबद्ध आहे. हडपसर विधानसभेचे लोकप्रिय आमदार चेतनदादा तुपे पाटील तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले यांच्या मार्गदर्शनात प्रचाराला सुरुवात केली आहे. या भागामध्ये अनेक विकास कामं राष्ट्रवादी काँग्रेसनं केली आहेत, त्यामुळे महानगरपालिका निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करण्याचं आवाहन अजित आबा घुले यांनी केलं आहे.
आपल्यासोबत युवा धडाडीचे उमेदवार आपल्यासोबत अजित आबा घुले आहेत. अ, आबा, काय सांगाल, आपण अनेक कामं या ठिकाणी केले, लाडक्या बहिणी असतील, अनेक प्रकारे उपक्रम राबवलेले आहेत, तर महिलांना, पुरुषांना, युवा पिढीला काय आव्हान करताय तुम्ही प्रभागात?
अ, महिलांना, युवा पिढीला आव्हान करायचं राहिलं तर आता सगळ्यात सर्वप्रथम त्यांनी त्यांचा हक्क बजवायचा आहे, मतदानाचा हक्क बजवायचा आणि मतदानाचा हक्क बजवत असताना विकासाचं प्रतीक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथे काम करतो आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, चेतन पाटलांनी गेल्या पाच दहा वर्षाचा जवळजवळ हे दुसरी टर्म आहे त्यांची. दहा वर्षामध्ये त्यांनी खूप अनेक मोठी कामं इथं केलेली आहेत. सगळ्या महिला भगिनींना, युवकांना, सगळ्याच स्तरातल्या सगळ्या पुरुषांना आव्हान करतो आहे की विकासाचं प्रतीक असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला तुम्ही निवडून द्या. आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढतो आहे आणि सुरेश अण्णा असतील, स्थानिक पातळीवरती शिवाजी मामा खलसे असतील, राहुल आबा असतील, अमर आबा असतील, बरेच नेते आहेत. तुम्ही साडेसतरामध्ये जर पाहिलं तर साडेसतरामध्ये आमचा एकमेव उमेदवार आहे, कोणीच न्याय दिला नाही साडेसतरा नळीला. आणि साडेसतरा नळीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने उमेदवार दिलेला आहे. सतरा हजार लोकांमध्ये एक एक प्रतिनिधी आम्ही दिलेला आहे. साडेसतराच्या सगळ्या तमाम जनतेला आम्ही पाहतोय, साडेसतराचे सगळे लोक रोडवरती उतरलेत, आमच्यासाठी जनतेने निवडणूक हातात घेतली अण्णांनी सांगितल्याप्रमाणे. पण साडेसतराच्या सगळ्या लोकांना आव्हान करतो की तुमचा प्रतिनिधी तुम्हाला निवडून द्यायचा, जेणेकरून साडेसतरामध्ये तुमचा प्रतिनिधी असल्याने तुमच्या कामात सोयी सोयीसुविधा या सोप्या होतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला ताकद साडेसतरा नळीच देणार आहे याची मला खात्री आहे.
अ, अमर तुपे दादा आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल, या ठिकाणी आपल्याला कसा प्रतिसाद मिळतोय?
आज आपण पाहू शकता की आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे चारही उमेदवार त्या ठिकाणी आपल्या मांजरी साडेसत्तर नळी अंसरी फाटा इथं उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपल्याला दिसतोय. आपल्यासोबत आपले चारही उमेदवार आणि आपल्या भागातील लाडके व लोकप्रिय आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील यांच्या सुवेद्य पत्नी सोनाली वहिनी त्या ठिकाणी उपस्थित आहेत. लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय आणि मोठ्या संख्येने लोक आपले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे शिवाजी मामा खलसे असतील, आमचे अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी राष्ट्रवादीचे मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष या ठिकाणी आमचे पुरुषोत्तमांना धारवडकर असतील, सरपंच पद भूषवल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने या परिसरातलं काम केलं हे अतिशय कौतुकास्पद आहे आणि निश्चितपणे त्याचा फायदा आपल्या सर्व पॅनलला त्या ठिकाणी होईल. यामध्ये काय कुणाला का चिंता करायची काही गरज नाही. आणि त्याचप्रमाणे आम्ही माननीय सुरेश अण्णा घुले, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, हे देखील त्या ठिकाणी आपल्या या अंसारी फाटा परिसर असेल, आमचा साडेसतरा नळी असेल, मांजरी असेल, केशवनगर असेल, शेवळवाडी असेल, अतिशय मोठं काम अण्णांचं या भागामध्ये आहे. निश्चितपणे आमचे आमदार आदरणीय चेतनदादा तुपे पाटील आणि सुरेश अण्णा घुले ह्यांच्या कामाची पोचपावती आपल्याला येणाऱ्या सोळा तारखेला निश्चितपणे त्या ठिकाणी दिसेल आणि प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून येतील एवढा आशा आणि खात्री आम्हाला त्या ठिकाणी कार्यकर्ता म्हणून आहे.
ओके, जसं अमरदादा तुपेंनी आपल्याला सांगितलं की विकास कामांच्या माध्यमातून जनता आम्हाला नक्कीच प्रतिसाद देईल. तर आपल्यासोबत अ, पुरुषोत्तम दादा आहेत अ, धारवडकर, जे आधी सरपंच होते आपण असं समजले आपण या ठिकाणी, बरोबर. आता हा प्रभाग महानगरपालिकामध्ये गेला आहे. पूर्वी सरपंच असताना गाव पातळी होती, आता प्रभाग हा महानगरपालिकेमध्ये गेला आहे. नव्याने तुम्हाला काय असं समस्या जाणवल्या जे जनतेचा सोडवण्याचा तुमचा मानस राहील?
मला तर काय वाटत नाही समस्या इथं, कारण चेतनदादा तुपे पाटील यांनी गेल्या पंचवार्षिकमध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के मांजरी, केशवनगर, साडेसतरा नळी पंच्याण्णव टक्के त्यांचा आमदार फंडातला निधी तो इथं टाकलेला आहे. ती जनता ते काम पाहून नुसतं कळालं की राष्ट्रवादीचे उमेदवार इथं आल्यात. जे विकास पाहिला आहे आमदार साहेबांचा, पूर्वी केलेला आम्ही कामं, आमदारांनी पाच वर्षे जो पंच्याण्णव टक्के इथं फंड टाकला आहे, ती जनता जे काम पाहिलं आणि त्यांचे उमेदवार आलेत त्यांनी एवढा प्रतिसाद दिला आहे की जनता आता आम्हाला प्रचार करायला भाग पाडते, पण जनतानेच आता हे प्रचार करायचं हातामध्ये घेतलेला आहे. तो जिथं जाईल तिथली जनता आम्ही यायच्या अगोदरच विकास पाहून रस्त्यावर उतरलेले आणि इलेक्शन जनतेनेच हातात घेतले.
म्हणजे प्रचार नसून तुम्हाला विजयाची अशी अ, रणधुमाळी दिसते काय?
रणधुमाळी म्हणजे जनतेनेच हे इलेक्शन हातामध्ये घेतली. कुठे गेली तर जनता आमच्या अगोदर बाहेर पडली आहे की उमेदवार आल्यात, विजयाचा गुलाल तर जनतेनेच आमच्या अंगावर टाकला आहे, जनतेनेच इलेक्शन चालू केली आहे. जनताच आम्हाला चांगल्या फरकाने आमदारांच्या नेतृत्वाखाली, सुरेश अण्णांच्या नेतृत्वाखाली, जगन्नाथ बापू शेवाळे यांच्या नेतृत्वाखाली आमचं पाटील काम शिवाजीमामा खलसे आहेत, रुपेशदादा तुपे इथं उपसरपंच होते, अमराबा आहेत, अजितआबांनी केलेली कामं म्हणजे आमच्या सर्व राष्ट्रवादीमय जे कार्यकर्ते आहेत आणि विशेषतः म्हणजे जे बाकीचे इतर पक्ष आहेत, जे विकास करणारे उमेदवार आहेत, त्यांनी त्यांचा पक्ष सोडून विकास पाहून आमच्याकडं गर्दी केलेली तुम्ही बघताय की ती जनता जी उत उतरलेली आहे ती राष्ट्रवादी तर आहेच आहे, पण सर्व पक्षामधले कार्यकर्ते आज आमच्या प्रचारामध्ये स्वतःहून उत्स्फूर्त प्रचार करतायत.
अ, जोशीला ताई येता. ताई, महिला सक्षमीकरणासाठी, महिलांना उद्योग व्यवसायाकडे वळण्यासाठी आपल्याकडे काय व्हिजन आहे, काय सांगाल?
सर्वांना नमस्कार. आपले ज्येष्ठ नेते शरद पवार साहेब, Ajit Pawar साहेब यांनी जे महिलांसाठी जे कामं केलीत, मी आज साडेसतरामध्ये किंवा केशवनगरमध्ये जे आम्ही रॅली काढतोय किंवा प्रचाराच्या माध्यमातून आम्ही फिरत आहोत, त्या ठिकाणी महिलांची संख्या, जे लाडकी बहीण योजना जी चालू केली आहे साहेबांनी, त्यामुळे प्रत्येक रोडला महिला रांगोळ्या काढतात, फुलांची फुलांचा वर्षाव. मला तर असं वाटत होतं मी उमेदवार म्हणून जिंकून येऊन हा प्रचार चालला की मी महिलांमध्ये भेटतीये की नाही, तुम्ही उमेदवार आहात, तुम्ही जिंकलेले आहात. म्हणजे मतदान करण्याच्या आधी जे लोकांचा प्रतिसाद आहे, जवळजवळ आठ नऊ वर्ष झालं या एरियात महानगरपालिकेत समाविष्ट झालेत गावं, पण विकास जे आपले उमे मतदार आहेत त्यांना आपल्या समस्या घेऊन कोणाकडं जावं ते समजत नव्हतं. अधिकारीही दहा दहा फोन केले तरी उचलत नव्हते, पण आमदार साहेबांनी त्यांच्या माध्यमातून जे लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केलं आहे आणि आज मी आमदार साहेबांचेही खूप धन्यवाद देते की त्यांनी आमच्यासोबत सोनलताईंनाही प्रचारासाठी पाठवले आणि सर्वच महिलांतर्फेही त्यांचं स्वागत आणि धन्यवाद. आणि या ठिकाणी जेही आम्ही प्रत्येक एरियामध्ये आज साडेसतरामध्ये अन्सारी वस्तीवर आम्ही आलो आहोत, पण अन्सारी वस्तीवर आमचं ज्या प्रकारे अण्णांनी जे कामं केलेत, जे लोक आम्हाला प्रतिसाद देतात, त्यामुळं आम्ही विनर झालोच आहोत असं आम्हाला वाटते. एवढे बोलून थांबते.
ओके, आपल्यासोबत अजून एक महिला उमेदवार आहेत हा, अ, शिवानीताई. अ, काय सांगताय, आपल्याला या भागामध्ये आपलं विजन घेऊन आलेत, आपण मतदारांना प्रत्येक ठिकाणी भेटताय, तुमचं काय विजन आहे, काय घेऊन तुम्ही मतदारांकडे जाताय?
नमस्कार. जसं की पहिले आमचे ज्येष्ठ नेते जे आहेत, ज्यांनी जी कामं केली, जसं झालं आपले आमदार चेतनदादा तुपे पाटील झालं किंवा सुरेश अण्णा घुले झालं, हे जे ज्या पद्धतीनं कामं करत आली त्यांचाच आदर्श आम्ही पुढे ठेवून इथे कामं करत राहू. लोकांच्या समस्या जाणून घेऊ, महिलांसाठी सुरक्षिततेच्या बाबतीतसुद्धा आम्ही खबरदारी घेऊ, असे सगळे प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करू.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.